शिष्यवृत्तीमध्ये प्रत्येक पेपरमध्ये येणारा प्रश्न म्हणजे वर्णानुक्रमे लावा.
लावा.
मराठीमध्ये पण असतो आणि इंग्रजीमध्ये पण असतो, पण पहिल्यांदा आज आपण इंग्रजीमध्ये वर्णानुक्रमे म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डर कसं लावायचे आहे ते पाहणार आहोत. बघा, आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावायचे म्हणजे काय करायचे, तर पहिल्यांदा ए बी सी डी आपली झेड पर्यंत पाठ पाहिजे. सगळ्याचे आहे का?
हो.
असते. आपण तिसरीला म्हणजे शंभर टक्के पाठ. ए बी सी डी सगळ्यांना ए पासून झेड पर्यंत ओळीनं आपल्याला आली पाहिजे. मग आपल्याला प्रश्न विचारणार की हे दिलेले शब्द वेगवेगळ्या प्रकारात हे प्रश्न विचारले जाणार आहेत आणि आपल्याला म्हणणार की वर्णानुक्रमे तुम्ही लावा. सोपे पण असतात, कधी कधी अवघड पण असतात. सगळे प्रकार या चार मध्ये बसतात, हे चार प्रकार आणि अजून सुद्धा असू शकतात, पण आपल्याला साधारण चार विचारात घेऊया आणि अभ्यासूया. बघूया, ए बी सी डी वर्णानुक्रमे लावण्यासाठी म्हणून आपल्याला चढत जायचंय. कसं जायचंय?
चढत.
चढत जायचंय. बघा, पहिला प्रकार बघा. कधी कधी आपल्याला असे चार पर्याय दिलेले असतात आणि म्हणतात दिलेल्या याच्यात वर्णानुक्रमे योग्य जोडी कोणती आहे किंवा योग्य गट कोणता आहे, पर्याय कोणता आहे सांगा. मग आपण बघायचं ए एल एम एन ओळीनं लिहिलेलं आहे का?
नाही.
सी पी क्यू आर ओळीनं आहे का?
नाही.
C D E F, A B C D E F बरोबर, सी डी ई एफ ही जोडी बरोबर आहे.
हो. आहे.
पुढे बघा, एल एम एन ओ आहे, म्हणजे एल एम एन ओ आणि सी डी एफ हे दोन वर्णानुक्रमे लावलेले आहेत, म्हणजे ओळीनं अक्षर आलेले आहेत.
हो. आहे.
हा अगदी सोपा प्रश्न आहे, आपल्याला लगेच कळणार. पुढचा आता आपण शब्द बघणार आहोत. एक दोन तीन चार हे चार शब्द दिलेत. बी ए टी वाचा,
Bat. Apple. Dog. Fish.
Very good. चार शब्द माहिती आहेत. आता हे शब्द बघायचे, मग या शब्दांच्या पहिली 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 अक्षर बघायची. पहिलं अक्षर कुठले?
B.
ह्याचं काय आहे?
A.
ए. ह्याचं काय आहे?
D.
ह्याचं काय आहे?
F.
सगळी अक्षरं वेगवेगळी आहेत, बरोबर. आता यातलं आपण विचार करायचा, बी आधी येतं, ए आधी येतं, डी आधी येतं का एफ आधी?
A.
ए. पहिल्यांदा कुठलं येणार?
A.
पहिलं अक्षर घेऊन टाकायचं ऍपल, म्हणजे हा शब्द झाला पहिला आहे Apple, हा शब्द घेतला.
Apple.
पुढे बघा दोन नंबरला B D F, B न सुरू होणारा शब्द कुठला आहे?
B. Bat.
Bat, म्हणजे हा बी न बी न सुरू होणारा शब्द आपण घेतला. त्यानंतर D, very good, D O G dog, आणि शेवटी Fish.
D. D. Dog. Fish. Fish.
म्हणजे इथं ए हा पहिल्यांदा आलेला आहे, बरोबर आहे.
हो.
त्याच्यानंतर हा बी दोन नंबरला आलेला आहे, ओके. त्यानंतर हा जो आहे आपण कुठला घेतला?
D.
D इथं आलेला आहे, बरोबर आहे. आणि शेवटी आला एफ, तो इथं आलेला आहे. वर्णानुक्रमे म्हणजे आपण चढत जाणार आहोत, पुढं पुढं जाणार आहोत, क्रम घेणार पण पुढचा पुढचा क्रम आपण निवडणार आहोत.
I
हे दोन प्रकार आता झालेले आहेत.
I
चला आता थोडासा फळा पुसते. बघा आता आपल्याला हे पुढचे शब्द दिलेत, वाचा.
Bad, bed, big, but,
but, बरोबर. आता यात पहिला पहिल्यांदा काय आलंय रे?
B.
बी आलंय. तिसरा प्रकार आहे बरं का, वर्णानुक्रमेचा तिसरा प्रकार आहे. काय आलेला आहे? बी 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 बी, बरोबर आहे. आपण सोपं काम करायचं, बी काढून टाकायचा, मनातनं काढून टाकायचा.
A bat.
मी आपलं दाखवण्यासाठी शिकवण्यासाठी खून केली. बी पुढं काय आलेलं आहे?
A.
ए. पुढं काय आलंय? पुढं काय आलंय?
E. I U.
You. कुठले कुठले आले? ए ई I U हे आलेले आहे.
I U.
यांना आपल्याला ओळीने लावायचं. पहिल्यांदा काय घ्यायचं?
A.
ए. ए म्हणजे हा शब्द, बरोबर आहे. घेऊया का पुढं पहिला शब्द?
O.
चला ए झाला. पुढं आता या तिन्ही मधला घ्यायचा.
E.
बघा E, very good.
E.
E कुठं आहे?
Bell.
हा पुढचा शब्द घेतलाय B E double L bell, हा पण झाला.
Bell.
चला आता पुढं आता कुठला राहिला? आय आणि यू, म्हणजे बिग आणि बट. I आणि यू कुठला येणार पहिल्यांदा?
I.
Very good, पहिल्यांदा आय म्हणजे पुढचा येणार बी I G Big, आणि शेवटी उरलेला घेऊन टाकायचा U.
G. U.
Okay, B U T but, B U T but.
But. But.
कळलं का? काय अवघड आहे का?
Nine.
सोपं लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा दिसणारी अक्षरं कटअप करून टाकायची, त्यानंतर येणारी अक्षरं बघायची, त्यांचा क्रम लावायचा. हा सोपा नियम इथं आहे.
I.
चला आता शेवटचा थोडंसं डोक्याला चालना देणारा आणि लक्षात ठेवावा लागेल असा एक प्रकार याच्यामध्ये आहे, तो आता आपण पाहूया. पहा आता तुम्हाला इथं दिसतंय, हे आपल्याला चार शब्द दिलेले आहेत. काय आता इथं?
E.
E कटअप करायचं का?
O.
चला हे काय आहे?
E.
हे हे ए.
E. E.
राहिले कुठले शब्द रे?
A Y A Q.
Q, बरोबर. ए वाय ए आणि Q.
Q.
आता विचार करायला लागणार आहे. आता ए वाय ए क्यू मध्ये इथं पण काय आलाय?
A.
इथं पण काय आलाय?
Q. A. Q. Q.
A.
Q.
ऐका, इथं पण काय आलाय?
A.
ए. इथं काय आलाय?
A.
ए. ओके, म्हणजे आता आपल्याला या दोन्हीतला पहिल्यांदा घ्यायचा आहे.
Q.
क्यू नाही, क्यू विषयच नाहीये. दोन नंबर मध्ये आपल्याला ठरवायचं. क्यू पहिल्यांदा आला का? क्यू पहिल्यांदा आहे का? क्यू कुठं आहे? इथं. ए कुठं आहे? ए कुठं आहे? इथं. मग ए आधी घ्यायचा आपल्याला. पहिल्यांदा काय घ्यायचा?
A.
ई ई ई ई खोडून टाकला.
O
दोन नंबरला काय आलाय?
A
इथं काय आलाय?
Y A Q
इथं काय आलाय? इथं काय आलाय? Q. आता कुठलाही दुसरा विचार करायचा नाही. आधी या चार मधला पहिल्यांदा कुठले कुठले आले बघायचं. इथं काय, इथं काय, या दोन्ही मध्ये ठरवायचं आपल्याला.
A A
बघा दोन्ही मध्ये ठरवायचं. ए पण कटाप करायचा. केला कटाप?
O
बघा या दोन्ही ठरवायचे आपल्याला. आता यात पहिला नंबर काढायचा आपल्याला. नंबर एक, पुढचं अक्षर बघायचं काय आहे?
T T R
इथलं पुढचं अक्षर काय आहे? R. पहिला टी आर कोण घ्यायचं पहिल्यांदा? टी आणि R, T आणि R, T
R I R R R R
R. आता मला सांगा टी आधी येतं का आर आधी येतं?
R
R. Okay, इथं आर आधी आलं नंतर टी आलं. आर असणारा शब्द कुठला यातला? इयर्स, बरोबर आहे का? घ्यायचं पहिल्यांदा ear, E A R S, R इथं आहे का?
O
त्याच्यानंतर नंतर कुठला घेणार?
E E A T T
E A T, इथं आर इथं टी, हे दोन कट झाले शब्द. आता या दोन्ही मध्ये बघायचं, इथं आहे वाय, इथं आहे क्यू. कोणता घेणार? वाय आधी येणार का क्यू आधी येणार?
Q
Q. कुठला आहे? E Q A L, equal.
E Q U A
E Q E Q U A L, equal.
A L
पुढं
E Y E S
E Y E S. कळलं? कळलं का?
O
खूप सोपं आहे, अगदी सोप्या भाषेत सांगते की आपल्याला पहिला अक्षर बघायचंय, त्यानंतर दुसरं अक्षर बघायचं, दुसऱ्या अक्षराचं पण सेमच असेल तर तिसरं अक्षर बघायचं, पण क्रम लावताना अक्षरावरूनच जायचं, मगच आपला क्रम आपल्याला कळणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं का? चुकणार का आता?
नाही.
अजिबात नाही चुकणार, कारण आपण हे खोडायचं लक्षात ठेवायचं. जर काही फार कन्फ्युजन वाटत असेल ना तर सरळ खोडायचं, आणि खोडून आपण जर केलं तर आपला क्रम विसरणार नाही किंवा जम्बलिंग होणार नाही.
नाही.
ठीक आहे.